PAST ची legacy मॅटर करीत नाही PRESENTच्या परफॉर्मन्स समोर आणि Rohit Sharma ला ड्रॉप करून टाकले, ती पण कॅप्टन असताना. तसं तर Virat Kohli सरांचा परफॉर्मन्स तीन वर्षांनी खराब चाललेला आहे, तरी पण ते का ड्रॉप केले जात नाहीत ही प्रश्न प्रत्येक क्रिकेट प्रेमींना पडलेलाच आहे. तर भावांनो, एकदा रेकॉर्ड तरी बघा, ती देव आहे या माणूस, ती Virat Kohli आहे, ज्यांच्याबद्दल पाकिस्तानचे कमेंट करून सांगतात की गोली से डर नहीं लगता यार, कोहली से लगता है. ही तीच Virat Kohli आहे जो चॅम्पियन ट्रॉफीमध्ये do or die match पण जिंकून देण्याची तयारी ठेवतो. ती आउट ऑफ फॉर्म असले तरी काही दिवसात सुरू होणारच आहे चॅम्पियन ट्रॉफी. बी सी सी आयला माहीत आहे की Rohit Sharma ला ड्रॉप केलं तर Rohit Sharma नेटमध्ये प्रॅक्टिस करतील, पण कोहलीला ड्रॉप केलं तर टी आर पी तर गेलीच समजा, पण कोहली पण लंडनला जातील आणि त्यांची प्रॅक्टिस पण बंद होईल. Virat Kohli ला चॅम्पियन ट्रॉफीमधून ड्रॉप केले तर Virat Kohli out of form आहेत, पण जिम्मेदार कोण असणार तर बी सी सी आयच असणार, कारण इंडियाला तर हार पत्करावीच लागेल ना, कारण Virat Kohli out of form आहेत. ह्यासाठी म्हणतो की काही करण्याआधी विचार करत जा की बी सी सी आय काय करते. लहान लेकरांवानी कोणालाही ट्रोल करण्याआधी विचार करत जा, त्यांना काही फरक पडत नाही, कारण ती लिजेंडरी प्लेअर आहेत. भावांनो, ती चॅम्पियन ट्रॉफीची तयारी करत आहेत. डब्ल्यू टी सी तर गेली, पण चॅम्पियन ट्रॉफी हातातून जाता कामा नाही.